मंडळाच्या काही अटी होत्या, त्यामध्ये या स्पर्धांमध्ये कमीत कमी 20 चमूंनी सहभाग घेणे आवश्यक होते, परंतु या ठिकाणी फक्त 15 चमूंनी भाग घेतल्यामुळे आपल्या प्रथम आणि द्वितीय या दोन पुरस्कारामध्ये कपात करण्यात आलेली आहे आणि बाकी तृतीय आणि चतुर्थ या पुरस्कारामध्ये काही बदल करण्यात आलेला नाही. पहिल्या पुरस्कारामध्ये 5,000चं कपात करण्यात आलेली आहे आणि दुसऱ्या पुरस्कारामध्ये 3,000चं, म्हणजेच पहिला पुरस्कार हा 25,000चा आणि दुसरा पुरस्कार हा 17,000चा देण्यात आलेला आहे. सर्वप्रथम आपण चतुर्थ पुरस्कारापासून या निकालाचं निकाल घोषित करणार आहोत. तर या ठिकाणी चतुर्थ पुरस्कार हे जय मा सरस्वती ग्रुप इडदा या चमूला मिळालेला आहे. त्यांनी रेकॉर्डिंगमध्ये हा पुरस्कार प्राप्त केलेला आहे. त्यांना एकूण 195 गुणांचं गुणदान या ठिकाणी झालेलं आहे, दोन्ही राऊंड मिळून. पहिल्या राऊंडमध्ये 110 आणि दुसऱ्या राऊंडमध्ये 85 असे एकूण 195 गुणाचं गुणदान प्राप्त झालेलं आहे. मी जागतिक गोंड सगा मांदीच्या मातृशक्ती यांना अशी विनंती करतो की हे चतुर्थ पुरस्कार त्यांनी जय मा सरस्वती ग्रुप इडदा या ग्रुपला द्यावं. टाळ्यांचा कडकडाट होऊ द्या, थंडी तेवढीच निघून जाते.
आपण गेलो असतो, आपल्या पाया लागले असते का?
यानंतर तृतीय पुरस्कार जय रावेन ग्रुप परसोडी या ग्रुपला पारंपरिकसाठी हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. त्यांना एकूण दोन्ही मिळून 208 गुण प्राप्त झालेला आहे. पहिल्या याच्यामध्ये 93 आणि दुसऱ्या याच्यात 115 असे 208 गुण त्यांना मिळालेले आहेत. आणि या प्रकारे त्यांना तृतीय पुरस्कार म्हणजेच
मावशीला भेट.
15,000चं पुरस्कार या ठिकाणी प्राप्त झालेला आहे.
त्या चमूनी या ठिकाणी उपस्थित होऊन जागतिक गोंड सगा मांदीच्या मातृशक्तीच्या हस्ते तो पुरस्कार स्वीकार करायचा आहे.
हिंगणघाट, हिंगणघाट. बेला, बेला.
बेला जवळ.
मावशी नाही. दात काढून.
थिएटरवाले.
जय रावेन परसोडी ग्रुपसाठी एकदा पुन्हा जोरदार टाळ्या होऊ द्या. त्यानंतर द्वितीय क्रमांकाचा पुरस्कार.